तर आजची देवपूजा बघा छान अशी झाली. गणपती बाप्पा आणायला चालली ना, तर अनु आत्ता बघा परकड पोलकं घालून तयार झाली आणि मी तयार केले आरतीचं ताट. एक मिनिट दाखवते. आणि तसं आरतीचं ताट आहे सर का अनु जरासं. तर ह्यांच्यासाठी टोपी आणि फुलं लाल मिळालीच नाहीत, सगळ्यांनी लाल लवकर नेलेत फुलं. तर असं आरतीचं ताट तयार केलंय. हे बघ, इथं असं त्या दिवशी आणलेलं मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर हे असं तयारी चालू आहे. आणि मनी प्लांट जैने आणून दिलाय. तर चौरंग वरती आहे, जो गणपती बाप्पासाठी खास आणलेला आहे ना. मागं सरकव की थोडं ते मनी प्लांट. हां, गणपती बाप्पा आपल्या घरी आणण्याची तयारी मी घरी करत होते. तर आरतीचं ताट वगैरे, रांगोळ्या काढणे हे सगळं माझं चालू होतं. आणि हे आणि तनू गेले होते की गणपती आणण्यासाठी. तसं तर आम्ही नेहमी डायरेक्ट जाऊन जो छान वाटेल तो सिलेक्ट करून आणतो, पण ह्या वेळेला तेवढं मात्र आम्ही अगोदरच बुक केलेला होता गणपती. आणि त्यांचं दुकान दुसरीकडे गेलं होतं, त्यामुळे ह्यांनी परत दुसरीकडून गेले तिकडं दुसरीकडे आणायला. आणि खूप छान छान अशा नेहमीप्रमाणेच मूर्त्या आलेल्या होत्या. डेकोरेशनचं पण साहित्य तेवढंच भरपूर असं आलेलं होतं. आणि हा आहे आमचा गणपती बाप्पा. तर फायनली इथून बुकिंग केलेला तो तिथंच होता, दुकान त्यांचं बदललेलं होतं, पण मग परत आम्हाला कळालं आणि तिथून तनू, अनु आणि हे गेले होते आणि घेऊन आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आले मी. अष्टगंधाचं.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हॅलो, गणपती बाप्पा आले का नानू?
केलं का?
नीट टाक किती सेंटर टाकला बरोबर.
पिसांचं पिसाचं.
हे पकडा की.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभत बरा.
आणि गणपती बाप्पा आले तर मोदक तर झालेच पाहिजे. तर अक्षू काय ऐकेना झाली होती, मला म्हणली मी खोबरं खिसणार, म्हणून थोडा वेळ लागली खिसायला, परत हात दुखायला लागला तिचा, परत मीच खोबरं खिसलं आणि गणपती बाप्पांसाठी छान असे मोदक आपले झाले तयार.
इथं मोदकाचा नैवेद्य दाखवलाय गणपतीला.
पाऊस बघा चालू झाला. तर गणपती बाप्पा मंडळाचे यायला लागलेत आणि तोपर्यंत आता खूप आभाळ आले भरून, पाऊस चालू झालाय. कपड्याचं स्टँड इकडं ठेवलं मी. मग अशी काढलेली रांगोळी बघा थोडी अर्धी मुजली सुद्धा. मस्त पाऊस, इतकं गरम पण व्हायला लागलं होतं ना, मला वाटते चांगला जोरदार पाऊस होणार असं वाटते. हे बघा खोबरं खिसले आणि ते गुळ पण चिरून ठेवलंय मी. तर मोदक करायचेत. तर ना घरच्या गणपती बाप्पाला झाले नैवेद्य मोदक करून. आता
अर्धा तास इथं लागतो यायला.
तर मंडळाच्या गणपती बाप्पाला इथल्या ना आपल्या जवळच्या, त्यासाठी द्यायला मी मोदक करणार आहे. तर खोबरं वगैरे खिसून ठेवले, कणिक पण मळून ठेवले मी. आता मोदक बनवायचे. अक्षु आली आता बाहेर जाऊन. खिसून खोबरं घेतले आणि आता यामध्ये गूळ मिक्स करायला लागले मी. तर अंदाजेच घेतले मी, काय अगदी करून घेतलेलं नाही. तर अंदाजे आपल्याला कळतंय तसं घ्यायचं. थोडासा ना भाजलेला रवा आहे तर तो घालायचा एक 2-3 चमचे. अगदी थोडा, जास्त पण घातला तर मग कचकच लागतं, त्यामुळं थोडासा घालायचा. तर ही मोठा होता एक नारळ, तर एक नारळाला मी 3 ते 4 चमचे घेतले. तर तुपात भाजून रवा पण घेतला होता आणि अगदी थोडं तुपात भाजून ना गव्हाचं पीठ पण घेतले. तर गव्हाचं पीठ रव्यापेक्षा कमी घालायचं. तर तर गव्हाचं पीठ नाही, 2 चमचे असं घेतलं मी अंदाजे सगळं. आता हे सगळं मिक्स करायचं आणि वेलदोड्याची पूड, वेलदोडे मग अशी बारीक करून भाजून ठेवलेले आहेत मी. आणखी वेलदोड्याची पूड, तर वेलदोड्याची पूड घेतली. तर कणिक मळली आहे मी. तर आता सारण तयार झाले आणि आता मी मोदक करून घेते. तर झाले आपले मोदक तयार.
वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय घालिंग लोटा.